सगळ्या पराभवानंतर मी नेहमी हा विचार केला की काय करायचं, काय नाही, कसं करायचं. आणि मग आता हळूहळू बाहेर पडलो. म्हणजे माझं तर भाषण ऐकून कोणी म्हणणार नाही हा पडला, म्हणजे म्हणू शकतो की हा पडल्यावर याच्या डोक्यात परिणाम झालेला दिसतो एवढा. पण माझा उद्देश एवढाच आहे की पदापेक्षा माणसाला त्याच्या कर्तृत्वाची किंमत मिळाली पाहिजे. हे येतात मंत्रीपद येतात जातात, कोणी खासदार होतं कोणी होत नाही. पण माझी सगळ्यांना विनंती एक आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने हे बदललेलं राजकारण आहे, या बदललेल्या राजकीय प्रक्रियेपासून आपण सावध राहायला पाहिजे. कोणीतरी काहीतरी टाकून देतं व्हॉट्सअपवर, त्याच्यावर ते आता आता अगोदर लोक गावात भांडायचे. मग मी आम्हाला अनुभव मी पाहिला आपल्या मतदारसंघामध्ये आल्यापासून भांडणं का होत नाहीत गावात, एकही कंप्लेंट आहे ना किंवा मारामारी झाली, बांधा मारामारी झाली, कारण की लोकांनी आता समक्ष भांडण्यापेक्षा मोबाईलवर भांडणं सुरू केली. एक कोणीतरी कमेंट टाकली का आपला त्याला ठोकतोय, तो आपल्याला ठोकू राहिला, चालू दिवसभर त्याच्यावर. म्हणजे लोकांनी फार भांडण किती सोयीचं करून टाकलं. घरी बसल्या बसल्या गादीवर झोपलं का टाक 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 टाक. विषारी प्रचारापासून सावध राहा. वेळ निघून गेल्यानंतर ती कोणासाठीच परत आलेली नाही. आणि म्हणून या पतसंस्थेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगला उपक्रम आणि आज एक वर्ष पूर्ण झालाय आणि नियमात आणि शिस्तीत चालू होतो. पतसंस्था ही शिस्तीत चालू. ग्रामपंचायत मतदार म्हणून त्याला सवलत देणे, राजकारणामध्ये मागे हटावं लागलं तरी चालेल तर संस्था टिकेल. अर्थकारणासाठी संस्था ते आमच्या सोड आहे, बँक आमचं असंच चालू. म्हणून राजकारण आणि अर्थकारण, अर्थकारण म्हणजे बँकेतलं अर्थकारण, ते वेगळे वेगळे ठेवा. आणि तू पण संस्था उघड सांगितलं, तू तर उद्घाटनाला बोलवलं नाही. अच्छा अच्छा नाही, आता मी हे काय होतं, आता अनेक दिवस लोक थांबायचे साहेबांच्या वेळेसाठी. आता मी तुम्हाला असंच विनंती करेल, आता मी मोकळा बसलोय, तुम्हाला कोणाला काही उद्घाटन असेल तर मला बोलवत चालेल. याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या व्यापामुळे वेळ मिळत नाही, मग एखादं उद्घाटन लांबच जातं. एखाद्याला गाडीचं नारळ फोडायचं होतं, एक जण आला माझ्याकडे, त्याची गाडीचे टायर बदलायची वेळ आली, पण ते काही उद्घाटनाला वेळ मिळाली नाही. त्याला म्हटलं तू काळजी करू नको, आता मला संपर्क कर, मी आहे उपलब्ध ट्वेंटी फोर सेव्हन. आता मी ठरवलंय वाढदिवस हजर. हा, आता हे डीपी आणि हे रामराव मला सांगू नका तुम्ही, दावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल.
कारण की हे मला अनुभव, आता शेवटी अनुभवातून माणूस शिकतो. त्यामुळे फोन लावा, गडी हजर राहणार, काळजी करायचं नाही. ते जसं लोकसभेमध्ये समोरचे आमचे मित्र होते, ते ते याला काय म्हणतो आपण, काय आपण नाही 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 लंगर तोडतो, लंगर तोडायला जायचं पहाटे चालू. आणि आता हेच जागरण गोंधळ असला का मला फोन आला नाही तर मी कारवाई करत तुमच्या सगळ्यांना. लंगर तोडायला मी येणार, माझा विश्वास ठेवा. आणि आता कुठल्या टाइमचं बंधन नाही, मी कोणाच्याही घरी कधी येऊ शकतो, बारा वाजता जीव घालायचं. बदललेल्या राजकारणानुसार माणूस बदलला पाहिजे, पण अट एकच, कामाचा अर्ज द्यायचा नाही. कारण कसं करतात, एक तर माणूस फिरत राहू शकतो, ते काम करू शकतो. समतोल ठेवणं फार कष्टाचं आणि क्लिष्ट आहे. पण आता कामं करून झाले, त्याचा परिणाम आपल्याला मिळाला. आता आपण संपर्क ठेवून पाहू आपल्याला काय मिळतंय. म्हणून काका, तुम्हाला पोट जरी दुखलं रात्री तर फोन लावायला विसरू नका. डॉक्टर पण आहे, जरी मेंदूचा असलो तुमचा मणका ठीक केला. सांगायचं तात्पर्य काय की सोपरवारी म्हणून माझी वेळ घेतली. आणि अशाच उद्घाटनाला जसं आपण म्हणतो उपलब्ध, तुम्हाला अनेक लोकांना वाटतं खरं येणार नाही येणार, तर मी तुम्हाला सांगायचं तात्पर्य की आता मी उपलब्ध आहे. तर तुम्ही कधी कधी मला त्याचं कारण सांगतो मी, एक जण कोणातरी एका विरोधकाला बोलवलं होतं आपल्याच कार्यकर्त्यांनी, तुम्ही म्हटलं का रे बाबा काय अडचण, ते म्हणजे तुम्हाला दोनदा सांगून झालं तुम्ही आले नाही. आता शेवटी कोणातरी बोलवलं त्याला बोलून घेतलं. म्हणून आता असं काही गैरसमज जर असेल तर काळजी करू नका. Full time twenty four seven विरोधकाला बोलवायची आवश्यकता नाही, मी आता आहे. म्हणून तुम्हाला मी माझा दिनचर्याचा कार्यक्रम सांगितलं. एखादा दिवस मागं पुढे होईल पण त्याच्यापेक्षा लांबणार नाही, बरोबर आहे? काही तू आतापर्यंत जेवणही ठेवलं नाही, कधी बोलवलं नाही, म्हणून तुला पहिलं सांगतो. रांजणगाव जेवढं सोपं आहे तेवढं एकुरके क्लिष्ट आहे. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण आलात. आपल्या मार्मिकतेचा विषय बाजूला ठेवा, काय फार मला घेऊ नका. अनेक लोकांना वेदना झाल्या माझ्या पराभवाच्या, पण प्रचंड लोकांना, सर्वसामान्य गोरगरीब लोकांना दुःख झालं या गोष्टीचं, महिलांना दुःख झालं की कसा पराभव झाला. संघटनेचे सगळे लोक जे व्यासपीठावर होते सगळ्यांनी रात्रंदिवस एक केलं, पळाले, सगळ्यांनी पार आपलं घर प्रपंच बाजूला ठेवून तुम्ही सगळ्यांनी माझा प्रचार केला. आपल्याला यश मिळालं नाही, पण तुम्ही जर ताकद दाखवली, आपल्या संघटनेची ताकद दाखवली, आपल्या कार्यकर्त्याची ताकद दाखवली, ती महाराष्ट्राने परत एकदा पाहिली की बाकी सगळीकडे जो काही वातावरण होतं, त्यापैकी आपण तर फार जवळ येऊन थांबलो. हे सगळ्यात मोठे कष्ट तुमच्या सगळ्यांचे होते आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी आज मनापासून आभार व्यक्त करतो. अशीच साथ कायम ठेवा. संघर्ष आपल्या जीवनाला आहे, आपण संघर्ष करून पुढे जाऊ. जनसामान्याचं कल्याण करण्यासाठी आपण आहोत. एखाद्या दोन निवडणुकीमध्ये कुठलाही निकाल इकडे तिकडे झाल्याने ना सुजय विखे कधी खसलाय ना सुजय विखे खसणार. सुजय विखे परत तितक्याच ताकदीने गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी आपण तत्परतेने पुढे जाऊ. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राहिलेले प्रश्न देखील तेवढ्याच ताकदीने आपण सोडू, एवढाच विश्वास मी तुमच्यापुढे व्यक्त करतो.